कंपनीच्या गाड्या मात्र प्रवासामध्ये किती जीवघेण्या देखील ठरू शकतात याचं एक जिवंत उदाहरण मात्र काल जळगावमध्ये पाहायला भेटलं. ते म्हणजे शहरामध्ये भीषण आगीची घटना घडली. चार चाकीतून संभाजीनगरला पती पत्नी निघाले होते. कारमधून जाताना चार चाकीचा टायर फुटला आणि गाडी दुभाजकला धडकली. कार धडकल्यानंतर तिने पेट घेतला. यावेळी कारला भीषण आग लागली. आग लागलेल्या कारमधून पतीला वाचवण्यात यश आलं, मात्र 21 वर्षीय विवाहित महिलेचा कारमध्येच होरपळून मृत्यू झाला. जानवी मोरे या त्यांच्या पती संग्राम सिंग मोरे यांच्यासह कारमधून छत्रपती संभाजीनगरकडे जात होत्या. गाडी पिंपळगाव फाटा ते पोहरजवळ आली होती. त्यावेळी कारचा टायर अचानक फुटला. टायर फुटल्यानंतर कारवरील नियंत्रण सुटलं आणि कार मात्र महामार्गावरील दुभाजकावर आदळली. अपघातानंतर कारमध्ये लगेच धूर येऊ लागला आणि आगीच्या ज्वाळा दिसू लागल्या. मात्र काही घडता न घडताच्या आतच मात्र गाडीने पेट घेतला. यामध्ये 21 वर्षीय आपल्या महिलेला जीव गमवावा लागला. या आपल्या चारचाकी वाहनाने संभाजीनगरकडे हे कुटुंब निघालं होतं. मात्र पिंपळगाव फाटा पौंड जवळच त्यांच्या गाडीचं टायर फुटल्याने या सर्व घटना घडल्या. त्यांना पतीला बाहेर काढण्यात यश आलं, मात्र पत्नीचा जागेवरच होरपळून मृत्यू झाला.